नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज डोरलेवाडी येथे भव्य आणि दिव्य असे ओपन मैदान होणार आहे. मित्रांनो, त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका असा रुस्तम हिंद केसरी मित्रांनो bakasur देखील येणार आहे. मित्रांनो, अचानक काल नियोजन झाल्याने bakasur आज डोरलेवाडी मैदानात पळणार आहे. मग मित्रांनो, सर्वांना एकच प्रश्न पडला, bakasur मैदानात येणार म्हणजे त्याचा पैरा नक्की कोणासोबत? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहू बकासूरचा फिक्स पैरा आज नक्की कोणासोबत आहे. मित्रांनो, bakasur 2 दिवसाच्या गॅपवर आज पुन्हा एकदा डोरलेवाडी मैदानात दाखल होत आहे. मग मित्रांनो, नक्की पैरा कोणासोबत असेल? तर मित्रांनो, ही जोडी तिसऱ्यांदा आज पळणार आहे असा पैरा आहे. म्हणजेच मित्रांनो, जो विरकरवाडीकरांचा मेहबूब सोबत मित्रांनो आपल्या बकासूरचा पैरा आहे. या जोडीने 2 मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. पाहूया आज ही जोडी काय कमाल करते. धन्यवाद.